नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपले गुरुजी उपक्रम दोन हजार चोवीस पंचवीस काय आहे हे उपक्रम? आता हे काय नवीनच?
यात नवीन काहीच नाही. हा उपक्रम सुरू झाला दोन हजार बावीसमध्ये.
यामध्ये शिक्षकांचा फोटो शाळेच्या दर्शनी भागात सन्मानपूर्वक प्रदर्शित करण्यात यावे.
याबाबत दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी तत्कालीन माननीय आयुक्त साहेब यांनी व्ही सीद्वारे सूचना दिल्या होत्या.
यामध्ये शिक्षकांचा रंगीत फोटो ए फोर साईजमध्ये शिक्षक शिक्षिका यांचे नाव नमूद करण्यात यावे.
या शैक्षणिक वर्षात दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शाळांमध्ये सर्व शिक्षकांचे रंगीत ए फोर साईज फोटो व शिक्षकांचे नाव प्रदर्शित करण्यासाठी मुदत दिली आहे. सदर माहिती आवडली असल्यास आपल्या सहकारी शिक्षकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.